आजही जेवढं बळ मानलं जातं, दाखवलं जातं, तेवढं ते संघाचं आहे का? आणि आजही काँग्रेसचा जेवढा ऱ्हास झाला आहे असं मानलं जातं, सांगितलं जातं, तेवढा तो झाला आहे का? मी स्वतः त्याच्याशी फार सहमत नाही. मला असं वाटतं की आज काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये नाही, परंतु काँग्रेस विचाराची माणसं, संस्था आणि संघटना यांचं जाळं भाजप आणि संघ परिवार यांच्यापेक्षा थोडं तरी जास्त किमान तुल्यबळ आजही आपल्या देशात आहे. समाजकारण घ्या, साहित्य घ्या, पत्रकारिता किंवा माध्यम घ्या, उद्योग घ्या, व्यापार घ्या, इथे खऱ्या अर्थाने संघ विचाराची माणसं आणि काँग्रेसच्या विचाराची किंवा त्याच्या जवळपास जाणारी माणसं असं जर पाहिलं तर काँग्रेस समजला जातो तेवढा दुर्बल नाही आहे. राजकीय दृष्टीने सुद्धा जर विचार केला, काँग्रेसचा विचार हा तुकड्या तुकड्यामध्ये विखुरला गेलेला आहे. आजही राष्ट्रीय स्तरावर भाजपच्या विरोधातले आणि काँग्रेसच्या व्यतिरिक्त अन्य जे पक्ष आहेत त्यातले किती पक्ष भाजपच्या जवळ आहेत आणि किती पक्ष काँग्रेसच्या जवळ आहेत हे जर पाहिलं, अगदी तृणमूल काँग्रेसपासून तर तुमच्या उत्तर प्रदेशातल्या अखिलेशपर्यंत किंवा दक्षिण भारतातले पक्ष किंवा आंध्र प्रदेशामधले दोन्ही पक्ष, हे जर सगळं पाहिलं तर ही विचार म्हणून जर पाहिलं तर ही काँग्रेसचे आहेत, हे संघाचे नाही आहेत. त्यामुळे संघाला आपण समजतो तितकी ताकद आहे का, तर मी त्याच्याशी तेवढा सहमत नाही आहे.